उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याण नगर येथील हॉटेल स्वर्ग या धाब्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणी धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आली. तिन्ही आरोपींना आज माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, दारूबंदी न्यायालय यांच्या समक्ष हजर केले असता धाबा चालकास पं पंचवीस हजार रुपये व ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आला. एका अन्य कारवाईत निरीक्षक पंढरपूर यांच्या पथकाने रोपडे बुद्रुक गावाच्या हद्दीतील हॉटेल संस्कार या ठिकाणी छापा टाकून धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक केली. मान्य न्यायालयासमक्ष त्यांना हजर केले असता धाबा चालकाला पंचवीस हजार रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना पाच हजार व चार हजार असा दंड ठोठावण्यात आला. तीन दोन्ही कारवाईत एकूण पासष्ट हजाराचा दंड न्याय न्यायालयाकडून वसूल करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सुनील कदम, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माडी, विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहनचालक दीपक वाघमारे व रामचंद्र मद मदने यांच्या पथकाने पार पाडली.